नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. घटक 14, मूल्यमापनातील काही महत्त्वाचे विषय. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये 4 उपघटक आहेत. 1. मूल्यमापनकर्त्याची भूमिका. 2. मूल्यमापनाची कार्ये. 3. मूल्यमापनाची लक्ष्ये. 4. आचारनीती. पाठाचा सारांश आणि क्षेत्रीय कार्य. पाठाची उद्दिष्टे पाहूया. आता विचारात न घेतलेल्या मूल्यमापनासंबंधीच्या काही पैलूंचा या घटकात परामर्श घेतलेला आहे. या घटकांचा अभ्यास केल्यानंतर आपण सांगू शकू. 1. मूल्यमापनकर्त्याच्या भूमिकेविषयी निरनिराळ्या कल्पना आपण सांगू शकाल. 2. मूल्यमापनाच्या कार्याशी निगडीत असलेले वेगवेगळे मुद्दे किंवा विषय आपण सांगू शकाल. 3. मूल्यमापनाच्या उद्दिष्टांसंदर्भात वेगवेगळे मुद्दे आपण सांगू शकाल. 4. सद्यस्थितीत मूल्यमापनाच्या तपासणीसाठी हे मुद्दे तुम्ही विचारात घेऊ शकाल. 5. तंत्राचा वापर करणाऱ्या त्यांचे काम अधिक परिणामकारक करण्यासाठीच्या कल्पना सुचवू शकाल. पाठाचे प्रास्ताविक. आपण आतापर्यंत अभ्यासले आहे की मूल्यमापनकर्ता हा शैक्षणिक प्रकल्प किंवा कार्यक्रमासंबंधीची माहिती जमा करून त्याच आधारे आपला निर्णय देत असतो. हे मूल्यमापनाचे कार्य बुद्धीला आव्हान देणारे असते. यासाठी मूल्यमापनकर्त्याला मूल्यमापनाचे निरनिराळे हेतू, ध्येय माहीत असावे लागतात. त्याचबरोबर मूल्यमापनाच्या अन्य प्रतिमानांची माहितीही असावी लागते, कारण एखादा प्रकल्प सुरू झाला की तो कसा कार्यरत होईल याविषयी अंदाज बांधणे कठीण होते. कुठल्याही प्रकारचे त्यांचे स्वतःचे एक जीवन असते. शिवाय त्यात जटिल गुंतागुंतीचेही असते. त्यामुळे त्यांचे आकलनही होणे अवघड असते. याचप्रमाणे व्यावसायिक मूल्यमापनकर्त्याला निर्णय देतानाही जोखमीची जबाबदारी आहे याची जाणीव असली पाहिजे, कारण त्यांचे निर्णय अनेक प्रकारच्या विरोधकांना जन्म देऊ शकतात. मानवी घटकांनी संबंधी असल्यामुळे आणि इतरही अनेक कारणांनी कोणतेही मूल्यमापन परिपूर्ण असू शकत नाही, कारण व्यक्तिनिष्ठता आणि पूर्वग्रह निर्माण करणारे अनेक घटक या प्रक्रियेत उद्भवतात. अर्थनिर्वचनासाठी प्रक्रिया तर पूर्णतः व्यक्तिनिष्ठ असते, जी मूल्यमापनातही महत्त्वाची क्रिया आहे. या घटकात आपण मूल्यमापनातील अजूनही काही अनुत्तरित राहिलेल्या प्रश्नांचा अधिक विचार करूया. पाठाचा विषय विवेचन पाहूया. त्यातील पहिला उपघटक आहे मूल्यमापनकर्त्याची भूमिका. मूल्यमापनकर्ता मूल्यमापनाच्या क्रियेत खालील भूमिका पार पाडू शकतो. 1. हिशेब तपासनीस. जिथे मूल्यमापन हे कार्यक्रमाच्या निश्चित उद्दिष्टानुसार असते, तिथे मूल्यमापनकर्त्याला उद्दिष्टे कितपत साध्य झाली आहे याचीच तपासणी करायची असते. 2. वर्णनात्मक शास्त्रज्ञ. या भूमिकेत मूल्यमापनकर्त्याला उद्दिष्टे कितपत साध्य झाली आहेत याची तपासणी करावयाची असते. 3. वर्णनात्मक शास्त्रज्ञ. या भूमिकेत मूल्यमापनकर्ता उद्दिष्टे कितपत साध्य झाली आहेत हे तपासत नाही, तर कार्यक्रमात काय घडले याचे वर्णन करतो. तो कोणतेही निर्णय देत नाही. मूल्यमापनकर्ता हा कार्यक्रमाच्या केवळ शास्त्रीय तपासणीच्या आधारे निर्णय घेण्यासाठी उपयुक्त माहिती पुरवीत असतो. 4. न्यायाधीश. ही भूमिका हिशेब तपासनीसांसारखी आहे. या ठिकाणी मूल्यमापनकर्ता हा कार्यक्रमाच्या गुणवत्तेविषयी आणि योग्यायोग्यतेविषयी निर्णय देत असतो. 5. मंडळावर असलेला मूल्यमापनकर्ता. सहभागी मूल्यमापनकर्ता. इथे मूल्यमापनकर्ता हा प्रकल्प किंवा कार्यक्रम राबवणाऱ्या मंडळातील प्रत्येक जबाबदार कार्यकर्ता असतो. अशा मूल्यमापनकर्त्याला कार्यक्रम राबवताना येणाऱ्या अडचणी आणि कार्यक्रमाची कार्यवाही करणाऱ्या गटाला भेडसावणाऱ्या समस्यांविषयी पूर्ण जाणीव असते. 6. बहिस्थ मूल्यमापन. असा मूल्यमापनकर्ता कार्यक्रमाची अंमलबजावणी करणाऱ्या गटाशी संबंधित नसतो. ती बाहेरची व्यक्ती असते आणि पूर्णपणे स्वतंत्र काम करत असते. असा मूल्यमापनकर्ता कार्यक्रमाची उद्दिष्टे समोर ठेवतो आणि ती कितपत साध्य झाली आहे हे ठरविण्याचा प्रयत्न करतो. उपघटक 2. मूल्यमापनाची कार्ये. मूल्यमापन प्रक्रियेची कार्ये खालील प्रकारची आहेत. 1. सततचे कार्य. चालू असलेल्या कार्यक्रमात सुधारणा या कार्यामुळे घडवून आणली जाते. 2. समावेशक कार्य. यामुळे कार्यक्रमाविषयीची संबंधितांची जबाबदारी व बांधिलकी वाढीला लागते. 3. सामाजिक राजकीय कार्य. काही वेळेला मूल्यमापनाचा उपयोग हा सुरू असलेल्या कार्यक्रमाच्या सुधारणेसाठी किंवा त्यांच्या जबाबदारीचे मूल्य निर्धारण करण्यासाठी न करता लोकांमध्ये कार्यक्रमाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी केलेला असतो. 4. अधिकृत कार्ये. यालाच प्रशासकीय कार्य असेही म्हटले जाते. शासन मूल्यमापनासाठी आदेश देऊ शकते, कारण ते त्यासाठी पैसा मोजते. तेव्हा मूल्यमापन करणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे हे मूल्यमापनकर्त्याचे अधिकृत काम असते. 3. मूल्यमापनाची लक्ष्ये. मूल्यमापन हे खालील बाबींशी संबंधित असते. 1.
विद्यार्थी आणि शिक्षक हे मूल्यमापनाचे महत्त्वाचे केंद्र आहे. विद्यार्थ्यांचे वर्तन सर्वात महत्त्वाचा विषय मानला जातो. 2. शालेय कर्मचारी, प्रशासक, तंत्रज्ञ आणि इतर याचाही संबंध मूल्यमापन प्रक्रियेशी येतो. 3. अभ्यासक्रम आणि अनुदेशन साहित्य. अभ्यासक्रम आणि अनुदेशन साहित्याची तपासणी करणे हे तर फार मोठ्या प्रमाणात महत्त्वाचे मूल्यमापनाचे सर्वसामान्य उद्दिष्ट आहे. 4. शैक्षणिक संस्था. संस्थेने किंवा संस्थेचे सर्वांगीण मूल्यमापन हेही एक महत्त्वाचे मूल्यमापन कार्य आहे. 4. उपघटक 4. आचारनीती. आचारनीतीचा अर्थ येथे मूल्यमापनकर्त्याच्या आदर्श वर्तनाचे निकष असा होतो. यात साधारणपणे खालील बाबींचा समावेश होतो. 1. मूल्यमापनकर्त्याने मुद्दाम लोकांच्या हितसंबंधांना धोका पोहोचवू नये. प्रशासक नेहमीच मूल्यमापनकर्त्याचा उपयोग कर्मचाऱ्यांना दुखावण्यासाठी करतात. अनेक वेळा त्यांचा अन्य हेतू नसतो. असे मूल्यमापन आचारनीतीत बसत नाही. 2. मूल्यमापनकर्त्याने औचित्याचे पालन केले पाहिजे. त्यांनी लोकांच्या व्यक्तिगत जीवनाचा आदर केला पाहिजे. लोकांना माहिती देण्यासाठी सक्ती करू नये. 3. मूल्यमापनकर्त्याने आपल्या कार्याच्या अचूकतेसाठी पराकाष्ठा केली पाहिजे. 4. मूल्यमापनकर्त्याने आपल्या व्यावसायिक नीतीचे पालन केले पाहिजे. अँडरसन आणि वॉल यांनी मूल्यमापनकर्त्यांसाठी आचारनीतीसंबंधी विस्तृत तपशील दिलेला आहे. पाठाचा सारांश पाहूया. मूल्यमापन हे प्रकल्प किती यशस्वी झाला आहे याचा शोध घेते. आतापर्यंत आपण मूल्यमापनाची निरनिराळी ध्येये, हेतू आणि वेगवेगळी प्रतिमाने यांचा अभ्यास केलेला आहे. मूल्यमापन ही एक अवघड कृती आहे. या सोप्या व्याख्यामधून ती आपल्याला समजलेच असे मानता येणार नाही. मूल्यमापनाशी संबंधित आणि आजवर अनुत्तरित असलेल्या काही प्रश्नांचा आपण या घटकात अभ्यास केला आहे. उदाहरणार्थ, मूल्यमापनकर्त्याची व मूल्यमापनाची भूमिका काय असावी? मूल्यमापनकर्ता प्रकल्प चालवणाऱ्या गटाचा सदस्य असावा की नाही? मूल्यमापनाशी निगडीत आचारनीतीविषयी कल्पना काय आहेत? या सर्व बाबी कोणतेही मूल्यमापन परिपूर्ण असू शकत नाही यावर प्रकाश टाकणाऱ्या आहेत. तेव्हा प्रत्येक मूल्यमापनाच्या संयोजकाला मूल्यमापन हे दोषपूर्ण असू शकते याची जाणीव असणे गरजेचे आहे. याचाच अर्थ मूल्यमापनाच्या काही अंगभूत मर्यादा आहेत हे आपल्याला मान्यच करावे लागते. धन्यवाद.